नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात बहुचर्चित विस्तार रविवारी 15 डिसेंबरला नागपुरातील राजभवनात पार पडला. भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 अशा 39 आमदारांना राज्यपाल PC Radhakrishnan यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मंत्रिमंडळात 25 नवे चेहरे असून आधीच्या मंत्रिमंडळातील छगन भुजबळ, दीपक केसरकर यांच्यासह 11 जणांना डच्चू देण्यात आला. खातेवाटप 2-3 दिवसात जाहीर करण्यात येणार असल्याचे शपथविधीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत फडणवीस यांनी जाहीर केले. सोमवारला हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर 10 दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. शपथविधी घेतलेल्या 39 मंत्र्यांपैकी 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्री आहेत. मंत्रिमंडळात 4 महिलांचा समावेश असून त्यात 2 मंत्री आणि 2 राज्यमंत्री आहेत. भविष्यात आणखी काही महिलांना स्थान देऊ, असे फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दुपारी 4 वाजता राजभवनातील हिरवरीवर मंत्र्यांच्या, कार्यकर्ते तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत शपथविधी सोहळ्याला प्रारंभ झाला. सर्वप्रथम चंद्रशेखर बावनकुळे, दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर राधाकृष्ण विखे पाटील आणि तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफ यांनी शपथ घेतली. मंत्रिमंडळात 25 नवे चेहरे आहेत. सर्वांना संधी देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.